झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस ते पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पिवळ्या तसेच लाल झेंडूच्या दरामध्ये देखील आपल्याला स्थिरता बरेच दिवसापासून आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर झेंडूसाठी पाहायला मिळतात. शेवंतीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार शेवंतीच्या दरामध्ये देखील आपल्याला थोडीफार घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बिजलीसाठी तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला बिजलीचे दर पाहायला मिळतात. आस्ट्रची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आस्ट्रसाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून आस्ट्रचे दर पाहायला मिळतात. कापरी पंढरपुरी फुलांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून कापरी फुलांचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून गुलछडीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार गुलछडीच्या दरामध्ये देखील आपल्याला कमी जास्त होताना पाहायला मिळतात. कलकत्ता झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कलकत्ता झेंडूसाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून आपल्याला कलकत्ता झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कलकत्ता झेंडूचे दर जे आहेत ते कमी पाहायला मिळतात. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी वीस ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून जरबेराचे दर पाहायला मिळतात. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डच गुलाबसाठी मागणी वाढल्यामुळे दरामध्ये देखील आपल्याला तेजी पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर लाल तले तसेच कलर गुलाबचे दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये एकशे साठ रुपयापासून देखील आपल्याला गुलाबाचे दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलासाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून जिप्सफुलाचे दर पाहायला मिळतात. सनफ्लावरसाठी साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. स्टेटसची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्टेटससाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सहा ते सात रुपयापासून देखील आपल्याला टेटसचे दर पाहायला मिळतात. मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये घसरण टेटससाठी पाहायला मिळते. पिंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंडीची साठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला पिंडीचे दर पाहायला मिळतात. डबल स्टिक गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डबल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापासून आपल्याला डबल स्टिक गुलछडीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कांद्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती कांद्यांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते चोवीस रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कांद्याचे दर जे आहे ते अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. मार्केटमध्ये आवक देखील आपल्याला पाहायला मिळते. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये दर हे आपल्याला चढ उतार झालेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याच्या दरामध्ये थोडीशी सुधारणा पाहायला मिळते. बटाट्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यासाठी साधारणतः सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापासून देखील आपल्याला तळेगाव बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. आवक थोडीफार मार्केटमध्ये कमी झाल्यामुळे दरामध्ये थोडीशी सुधारणा झालेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता इंदोर बटाट्यांची देखील आवक मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये इंदोर बटाट्यांसाठी अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून इंदोर बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार इंदोर बटाट्यांचे दर या आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीचे दर हे आपल्याला थोडेफार कमी जास्त होताना पाहायला मिळतात. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून शेपूचे दर पाहायला मिळतात. मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते बावीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते सोळा रुपयापासून देखील आपल्याला मिरचीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार हिरवी मिरचीची आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये पुन्हा एकदा घसरण पाहायला मिळते. वाटाण्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सोळा रुपयापासून देखील आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात.
फाफडाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फाफडासाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते सोळा रुपयापासून फाफडाचे दर पाहायला मिळतात. बीन्सची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते चौदा रुपयापासून देखील आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्सच्या दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः वीस रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर शेवग्यासाठी पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या शेवग्याच्या दरामध्ये देखील आपल्याला थोडीफार घसरण होताना पाहायला मिळते. बिटांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः आठ ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर लहान साईजमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला बिटाचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार बिटाचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार शिमला मिरचीचे दर जे आहेत ते साधारणतः स्थिर असलेले पाहायला मिळतात. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून काकडीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार काकडीच्या दरामध्ये देखील आपल्याला चढ उतार पाहायला मिळते. त्याचबरोबर चायना काकडीच्या दरामध्ये देखील आपल्याला साधारणतः पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हिरव्या काकडीचे दर ही आपल्याला साधारणतः पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार काकडीचे दर जे आहेत ते थोडेफार स्थिर होताना पाहायला मिळतात. दोडक्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून दोडक्याचे दर पाहायला मिळतात. कोहळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोहळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून कोहळ्याचे दर पाहायला मिळतात. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार भेंडीच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळते. वांग्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वांगीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात.
कारल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून का कारल्याचे दर पाहायला मिळतात. राजमाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून राजमाचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सहा ते सात रुपयापासून देखील आपल्या डांगरचे दर पाहायला मिळतात. चवळीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चा चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीच्या शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून चवळीचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीच्या पुणेरी गवारीसाठी साधारणतः तीस रुपयापासून दर पाहायला मिळतो. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर हे आपल्याला थोडेफार कमी झालेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. काळ्या भारताच्या वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून काळ्या भारताच्या वांग्याचे दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जळगाव वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला जळगाव वांग्याचे दर पाहायला मिळतात. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते चार रुपयापासून पर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलक्या क्वालिटीमध्ये दोन ते तीन रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून कोबीचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी पण भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. आलेची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतोय. तर आवक जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर सातारा आल्याचे दर हे आपल्याला बरेच दिवसापासून कमी असलेले पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. या ठिकाणी आपण पाहू शकता आल्याची आवक जी आहे ते कीड लागलेले आल्याची आवक जी आहे ते आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. कांदापातची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांदापातसाठी साधारणतः आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून देखील आपल्याला कांदापातचे दर पाहायला मिळतात.
मुळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मुळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून देखील आपल्याला मुळ्यांचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मुळ्यांच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला पालकचे दर पाहायला मिळतात.
आठ रुपये मी ते थांबा एक मिनिट सांगतो.
कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः नऊ रुपयापर्यंत उच्चांकी दर गावरान कोथिंबीरसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये विलायती कोथिंबीरसाठी चार रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये बरेच दिवसापासून टोमॅटोचे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दहा रुपयापर्यंत टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. तर आवक दे बरेच दिवसापासून जास्त आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्याचा परिणाम देखील आपल्याला टोमॅटोच्या दरावरती बरेच दिवसापासून पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. गाजरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गाजरसाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून गाजरचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गाजरच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते. वालगेवड्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वालगेवड्यासाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते चौदा रुपयापासून वालगेवड्याचे दर पाहायला मिळतात. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती कलिंगडची आवक झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार कलिंगडचे दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात. उन्हाळ्याची तीव्रता होऊन देखील कलिंगडचे दर जे आहे ते कमी असलेले पाहायला मिळतात. चमेली बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चमेली बोरांसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून आपल्याला चमेली बोरांचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर क्वालिटीनुसार चमेली बोरांची आवक मार्केटमध्ये थोडीशी कमी होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला थोडेफार चढ उतार पाहायला मिळतात. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून पपईचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पपईच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती तेजी पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पपईसाठी पाहायला मिळतात.
खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी दरामध्ये आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला खरबूजच्या दरावरती पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. पिंक तायवान पेरूची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पेरूच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये दर हे आपल्याला कमी झालेले पाहायला मिळतात. संत्रीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये संत्रीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला संत्रीसाठी दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये संत्रीचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या नवीन बाराच्या मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस ते छत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते दोनशे सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी ते शंभर रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार डाळिंबचे दर जे आहे ते दोनशे सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतोय. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबासाठी साधारणतः पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला थोडीफार सुधारणा होताना पाहायला मिळते. पण आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मोठ्या प्रमाणावरती आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील घसरण स्वीटकॉर्नसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते चौदा रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर स्वीटकॉर्नसाठी पाहायला मिळते.
आठ सातशे आलं का?